उन्हाळ्यात टकाटक राहायचं का? मग या गोष्टी नक्कीच करा. उन्हाळा हा महिना अधिक उष्णतेचा असतो. अधिक उष्णता अधिक समस्यांना सोबतच घेऊन येते. त्यामुळे या दिवसांमध्ये स्वतःची काळजी घेणं गरजेचं ठरतं. आणि उन्हाळ्याच्या महिन्यात स्वतःला निरोगी आणि आरामदायी ठेवण्यासाठीच्या काही टिप्स आम्ही तुम्हाला आज देणार आहोत. तर पहिलं आहे हायड्रेट राहा. उन्हाळ्यात हायड्रेट राहणं फार महत्वाचं फार फार महत्वाचं असते. hydration राहण्यासाठी दिवसभर भरपूर पाणी पिया. तुम्ही सतत हायड्रेटिंग पदार्थ घेत राहा, जसे की पाण्याचे प्रमाण जास्त असलेली फळे आणि भाज्या तुम्ही खाऊ शकता. तुमच्या त्वचेचे रक्षण करा. तुम्ही स्त्री असा वा पुरुष, मात्र त्वचेची काळजी घेणं फार गरजेचं ठरतं. तुम्ही बाहेर जाण्यापूर्वी हाय एस पी एफ असलेले सनस्क्रीन लावा. विशेषतः जर तुम्ही पोहायला जात असाल किंवा तुम्ही एक्सरसाइज करायला जात असाल तर हे गरजेचं ठरतं. तसेच तुमच्या त्वचेला सूर्यापासून वाचवण्यासाठी संरक्षणात्मक कपडे, सनग्लासेस आणि रुंद टोपी देखील घालायचे विसरू नका. थंड राहा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जास्तीत जास्त थंड वातावरणात राहायचा प्रयत्न करा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शक्यतो दुपारी ही काळजी अधिक घ्या. तुम्ही जिथे आहात तिथली वातावरण थंड राहण्यासाठी एसी अथवा पंख्याचा वापर करा. तसेच तुमच्या शरीराचं तापमान कमी करण्यासाठी थंड शॉवर घ्या. योग्य पोषक महत्वाचा. उन्हाळ्यात तुम्ही कपडे काय घालता हे देखील तितकंच महत्वाचं ठरतं. तुमचं शरीर थंड ठेवण्यासाठी तुम्ही काय घालता हे देखील महत्वाचं ठरतं. तुमचं शरीर थंड ठेवण्यासाठी हलके आणि सैल फिटिंग कपडे घाला. कापूस किंवा तागाचे नैसर्गिक कपडे श्वास घेण्यासारखे असतात आणि घाम शोषण्यास मदत करतात. हलके जेवण घ्या. उन्हाळ्यात काय खाता हे देखील तितकंच महत्वाचं ठरतं. उन्हाळ्यात हलकं ताजेतवान जेवण घ्या. हे खाणं पचण्यास सोपं असतं. यामध्ये सॅलॅड्स, फळे आणि ग्रिल भाज्या खा. जड स्निग्ध पदार्थ टाळा, कारण यामुळे तुम्हाला उष्णतेच्या वातावरणामध्ये अधिक आळसवल्यासारखं वाटू शकतं. ऍक्टिव्हनेस जपा. बाहेर ऊन असलं तरीही ऍक्टिव्हनेस जपा. सकाळी तापमान थंड असतं, अशा वेळी बाहेर पडा आणि व्यायाम करा. जर तुम्ही घराबाहेर घराबाहेर व्यायाम करत असाल तर सावली असलेला भाग निवडा. हायड्रेट राहा आणि अतिउष्णता टाळण्यासाठी तुमच्या शरीराचे संकेत ऐका. उष्णतेशी संबंधित असलेल्या आजारांची काळजी घ्या. उन्हाळ्यात डिहायड्रेशन, अतिघाम येण्याची समस्या, चक्कर येणे, मळमळ होणं, हृदयाचे ठोके वाढणे आणि फिट येणं इत्यादी समस्या येऊ शकतात. उष्माघाताशी संबंधित लक्षणांबद्दलही जागरूक राहा. तर अशी काही लक्षणे तुम्हाला दिसत असल्यास ताबडतोब वैद्यकीय मदत घ्या. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.